हॅलो, नमस्ते. मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आहे 4 सप्टेंबर आणि आता वाजलेत संध्याकाळचे 6 आणि अजिंक्य आणि मी चाललो आहे गावी. 5:30ची बस होती, पण ती लेट झाली खूप आणि आता 6 वाजता आली आहे. आणि आता नंतर ही सानपाड्याला जाऊन चेंज पण करावी लागणार आहे, कारण या बसमध्ये बुकिंग खूप कमी आहे. त्याच्यामुळे त्यांनी ही बस कॅन्सल केली आहे आणि आता आम्हाला दुसऱ्या बसमध्ये सीट देणार आहेत, तर त्याच्यामुळे ती चेंज करावी लागणार आहे. तर आता बघू किती वेळ लागतो आणि परत कुठची बस आता मिळते ती. अजिंक्यची मस्ती चालू आहे इथे वर बसून. त्याला स्लीपर बसमधून खूप दिवसांपासून जायची इच्छा होती, ती आज पूर्ण होते, म्हणून तो सगळं मजा करते, मजा करून घेतोय. एसी नको जास्त लावू, थंडी वाजणार. अजिंक्य मस्त फिरतोय, कारण बसमध्ये कोणी नाही आहे, बस रिकामी आहे पूर्ण, त्याच्यामुळे तो मस्त मजा करतोय. आता वाजले 10 आणि आम्ही आता आमच्या लंच करून, डिनर करून घेतले, लंच नाही सॉरी, डिनर करून घेतलेला आहे. डबा घेऊन आलेली, तर खाऊन घेतलं आहे आणि अजिंक्य आता एक्स्ट्रा खातोय. त्याला आता गाडी चेंज होईल थोड्या वेळाने, आता पुढे गेल्यानंतर, तर त्याच्यामुळे म्हटलं अगोदरच खाऊन घेऊया. आता लेट पण झालेलं म्हणून आताच खाऊन घेतल्यानंतर म्हटलं गाडी चेंज केल्यानंतर मग आरामात जाऊन झोपता येईल तिथे, तर म्हणून आता खाऊन मोकळे झालो आहे. आता बघू किती वाजता गाडी चेंज होते ती. रात्री खूप लेट झालेलं, गाडी चेंज केली त्यावेळी 2 वाजलेले जवळपास, त्याच्यामुळे काही शूट नाही केलं. आणि आता सकाळचे 9:30 वाजलेत आणि आम्ही कोल्हापूरला पोहोचलो आहे. खरं तरी 7:30ला बस चंदगडला पोहोचणार होती, पण एवढी लेट झाली आहे. मला वाटतं 2 वेळा बंद पडलेली आणि आता कोल्हापूरमध्ये पण येऊन बंद पडलेली. तर आता थोडा वेळ चालू झाली आहे आणि खूप स्लो आहे, अजून फास्ट नाही चालवत आहेत, कारण काहीतरी त्याचा प्रॉब्लेम झाला आहे गाडीचा, त्याच्यामुळे खूपच लेट झाली आहे आणि कंटाळा आला आता बसून बसून.
आताशी जराशी चालू झाली आहे. आता बघू पोहोचते किती वाजता. आता 9:20 झालेत, म्हणजे आता 12 वाजेपर्यंत पोचायला हवं. पण बघू आता गाडीची कंडिशन बघून वाटत नाही आहे की 12 वाजेपर्यंत पोहोचू. तर किती वाजता पोहोचतोय बघू. आणि अजिंक्यने मात्र एन्जॉय केला आहे, कारण त्याला बाहेर सगळं सगळं बघत बघत तो आला आहे, झोपला नाही आहे जरा आपण. आणि आता इथे बघा, परत येऊन गाडी बंद पडली आहे, अजून चालू झाली नाही आहे.
आता 10:30 वाजून गाडी चालू झाली.
किती वाजता चालू होते?
नशीब.
आता 10:30 वाजून गेलेत आणि आता गाडी चालू झाली आहे परत. मध्ये मध्ये बंद पडते, काय प्रॉब्लेम आहे गाडीचा माहिती नाही. जुनीच आहे गाडी, त्याच्यामुळे वाटतं बंद पडते. आणि आता चालू झाली आहे. आता बघू किती गाडीचा खूपच प्रॉब्लेम आहे आणि एवढ्या लांबच्या प्रवासाला अशा गाड्या का पाठवतात समजत नाही, कारण बऱ्याच ठिकाणी गाडी बंद पडली आणि त्याच्यामुळे बराच वेळ थांबून राहावं लागतं आणि खूप लेट झालेलं आहे. आता बघू किती वाजेपर्यंत पोहोचतोय ते. गेलेत ती फुलं.
आम्ही नाही तर फोन ना आता फोन ना मम्मा.
कशाला?
फोन ना.
गारगोटीला आल्यानंतर परत गाडी बंद पडलेली, 12:30 होत आलेत. तर आता त्यांनी आम्हाला कार करून दिली, कारण जे गडहिंग्लजला जाणारे होते त्यांना दुसऱ्या बसमध्ये बसवलं आणि आम्ही चौघंजणं होतो, चंदगडपर्यंत येणार आहे, तर त्यांच्यासाठी आमच्यासाठी त्यांनी कार करून दिली आहे, कारण तिथून बस पण नव्हत्या, गडहिंग्लजपर्यंतच होत्या. परत गडहिंग्लजवरून आम्हाला दुसरी बस करावी लागली असती, म्हणून त्यांनी त्यांच्या कोणतरी ओळखीचे होते त्यांच्याबरोबर कारमधून पाठवलं आहे. आणि आजऱ्याला पोचलो आता आपण. तर आजऱ्याचा वाटतं आज बाजार आहे. बघा किती गर्दी आहे आणि बाजारात पण तुम्हाला थोडंसं दाखवते. आणि 3 वाजता येऊन आम्ही घरी पोचलो, फ्रेश वगैरे झालो आणि आता घरी गावी इसापूरला जायची तयारी करतोय.
Bye bye.
रडू नको, रडू नको, रडू नको.
<laughs>
माझे एवढे मोठे आहे पूर्ण. ते दादाचा आहे, हे माझा आहे पूर्ण मोठा.
हे बघ काय खातंय तुझं लॉलीपॉप. मला खातोय.
कसं आहे? दे ग परीला, परी दे ग दिदीला, श्रीषाला. ओलं केलं.
कुठे जायचं? कोल्हापूरला जायचंय?
कोल्हापूरला नाही, इसापूरला जायचं.
मग हा, इसापूरला जायचं.
इसापूरला जायचं.
इसापूर, कोल्हापूर, इसापूर.
आम्ही चंदगड बस स्टॉपवर आहोत. बसची वाट बघतोय. बस ही संध्याकाळची बस पण लेट झाली आहे आज. आणि आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.